नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपल्याला करायचा आहे राजगिऱ्याच्या पिठाचा शिरा. तर त्यासाठी मी आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्यात दोन मोठे चमचे साजूक तूप घालणार आहे. अगदी सोपा आणि अतिशय सुंदर, चविष्ट आणि पौष्टिक असा हा शिरा आहे, तो आज आपण करणार आहोत. तर आता तूप तापत आले आहे. आता आपण त्यात टाकणार आहोत एक वाटी राजगिऱ्याचं पीठ. तर हे पीठ आपल्याला मीडियम फ्लेमवरच भाजायचं आहे, अजिबात गॅस मोठा करायचा नाही. हे राजगिऱ्याचं पीठ असं अर्धवट भाजत आलं की त्यात आपल्याला अजून एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. याचा अजिबात गॅस फुल करायचा नाही. गॅस फुल केला तर हे पटकन जळून जाईल आणि पीठ जळलं की शिरा अजिबात चांगला होणार नाही, त्यामुळे अजिबात फुल गॅस करायचा नाही आहे. हा शिरा जितका सोपा तितकाच कठीण पण आहे. कठीण म्हणजे यातल्याला आपल्याला फक्त छान भाजणं खूप गरजेचं असतं. याला अजून भाजणार आहोत. राजगिऱ्याचं पीठ छानच भाजले जात आहे, तुम्ही पाहू शकता. आता हा कसा भाजला गेला कसं ओळखायचं, तर आपण खुरपीत हे पीठ घ्यायचं आणि असं लगेच सरकलं खुरपीवरून म्हणजे पीठ छान भाजलं गेलेलं आहे. तर हा शिरा आपण दुधात पण करू शकतो आणि पाण्यात पण करू शकतो. दुधात केला तर याचा रंग थोडासा पांढरा होतो आणि माझ्या मुलाला ब्राऊन शिरा आवडतो, म्हणजे त्याचा रंग असा चॉकलेटी चॉकलेटी हवा, म्हणून मग मी आज पाण्यात करणार आहे. तर यात आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि मी पाणी गरम करत ठेवलं आहे. हा शिरा खूप फुलतो म्हणून यात आपण भरपूर पाणी घालणार आहोत. एक वाटी पिठासाठी मी दीड ते दोन ग्लास पाणी टाकून दिलं आहे. गरम पाणीच टाकायचं, गार पाणी नाही टाकायचं. आता आपण गॅस फुल करून देऊ शकतो. तर फुल गॅसवर आपण त्यातलं सर्व पाणी मस्त आटून गेलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता किती मोठा शिरा तयार झालेला आहे. एक वाटीमध्ये भरपूर शिरा फुलून येतो. आता एक वाटी पिठासाठी आपण घालणार आहोत अर्धी वाटी साखर. ते तुम्ही किती गोड जास्त कमी हवं तुम्हाला त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त घालू शकता. तर राजगिऱ्याचा शिरा आपला पूर्णपणे तयार झालेला आहे. मऊ लुसलुशीत आणि अतिशय सुंदर असा असा छान भाजलेला राहिला की अजिबात टाळूला चिटकत नाही आणि खूपच छान लागतो. आता शिरा म्हटला की आपण त्यात वेलची पूड वगैरे ड्रायफ्रूट्स घालतो, पण याला वेलची पूडसुद्धा घालायची गरज नाही आहे. तर तुम्हाला आवड असेल तर तुम्ही याच्यात काजू बदामची पावडर टाकू शकतात, पण मी आज पूर्ण फक्त राजगिऱ्याचा शिरा केलेला आहे आणि याचा रंग तुम्ही पाहू शकता तसा लालसर लालसर रंग आलेला आहे. असा शिरा माझ्या मुलाला फार आवडतो. तो या शिऱ्याला राजगिऱ्याचा शिरा न म्हणता ब्राऊन शिरा म्हणतो. आता मस्त शिरा तयार झालेला आहे. तर मी आता पटकन वाढते मुलांना.
आपला राजगिऱ्याचा मऊ लुसलुशीत आणि अतिशय सुंदर असा शिरा तयार झालेला आहे. आजच्या राजगिऱ्याच्या शिऱ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.